ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्वचारोग उपचाराच्या नावाखाली रुग्णांची होते फसवणूक, तज्ज्ञांची खात्री करूनच उपचार घ्यावेत, त्वचारोग संघटनेचे आवाहन. त्वचारोग व सौंदर्य उपचाराच्या नावाखाली बोगस डॉक्टरांकडून रुग्णांची सर्रास फसवणूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोणतीही वैद्यकीय पदवी नसलेल्या व्यक्ती मोठमोठ्या जाहिराती करत असून स्वतःला त्वचारोग तज्ज्ञ असल्याचे भासवून उपचार देत आहेत.
चंद्रपूर जिल्ह्यासह विदर्भात अशा फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने त्वचारोग तज्ज्ञ संघटनेने याबाबत चिंता व्यक्त केली. संघटनेने स्पष्ट सांगितलं आहे की एम बी बी एस नंतर त्वचारोग विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतल्याशिवाय कोणीही त्वचारोग तज्ज्ञ म्हणून काम करू शकत नाही. मात्र काही जण कोणतीही वैद्यकीय पात्रता नसताना फसव्या जाहिराती करून उपचार देत आहेत. हे गंभीर आहे. रुग्णांनी अशा भ्रामक जाहिरातींना बळी न पडता डॉक्टरांची शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि वैद्यकीय परवाना तपासल्यानंतरच उपचार घ्यावेत, असं आवाहन संघटनेने केलं आहे. चुकीच्या उपचारामुळे त्वचेवर कायमस्वरूपी डाग, जळजळ, संसर्ग अशा गंभीर त्रासाला सामोरं जावे लागू शकतं, असा इशाराही त्यांनी दिला. या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आज तेरा जुलै रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चंद्रपूर I M A हॉलमध्ये मोफत त्वचारोग तपासणी व सल्ला शिबिराचं आयोजन करण्यात आले होते.